नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी 100 ते 125 वर्षांपूर्वी पिण्याच्या पाण्यासाठी महालक्ष्मी तलाव बांधला. अनेक वर्षांपासून महालक्ष्मी तलाव वडगावकरांची तहान भागवत आहे. शहराची वाढती लोकसंख्या व विस्तारीकरणाचा विचार करून काही वर्षांपूर्वी थेट वारणा नदीतून नवीन पाणी योजना कार्यान्वित केली आहे. असे असले तरी महापूर व नदीवरील वीज पुरवठा खंडित झाल्यास अथवा तांत्रिक बिघाड झाल्यास वडगावकरांना पिण्याच्या पाण्यासाठी महालक्ष्मी तलाव हा एकमेवच पर्याय आहे. यंदा चांगला पाऊस झाल्याने महालक्ष्मी तलाव तुडुंब भरला असून सांडव्यावरून पाणी जात आहे. तलाव परिसरातील विविध ओढ्यांच्या मार्फत पाणी तलावात येत असते. मात्र या ओढ्यांच्या परिसरात भोवताली औद्योगिक वसाहत व नागरी वसाहती झाल्याने यांचे केमिकल मिश्रित व ड्रेनेजचे पाणी ओढ्यांच्या मार्फत थेट तलावात मिसळत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पाण्यामुळे परिसरातील कित्येक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. भविष्यात याचा वाढता धोका असल्याची बाब निदर्शनास आली आहे. नगरपालिकेने पाणलोट क्षेत्रात बांधकामाला परवानगी कशी दिली आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. औद्योगिक वसाहतीतील केमिकल मिश्रित पाणीही तलावात मिसळत आहे. याकडे पर्यावरणप्रेमींचेही दुर्लक्ष आहे. वेळीच यावर कठोर कारवाई न झाल्यास वडगाव शहराची जीवनदायी असणारा तलाव पंचगंगा नदीसारखी दूषित होऊन बसेल, यात मात्र शंका नाही.